स्वराज्यासाठी जिजाबाई यांचे योगदान. छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशोगाथेच्या मागे त्यांची माता जिजाबाई यांचे अमूल्य योगदान आहे. जिजाबाई या केवळ माता नव्हत्या, तर त्या शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रेरणास्रोत, मार्गदर्शक आणि स्वराज्याच्या स्वप्नाची पहिली स्वप्नदृष्टी होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड येथे लखुजी जाधव यांच्या घरी झाला. विजापूरच्या आदिलशाही दरबारातील राजकारण आणि युद्धांच्या वातावरणात वाढलेल्या जिजाबाईंनी बालपणापासूनच धैर्य आणि नेतृत्वगुण आत्मसात केले. शहाजी भोसले यांच्याशी विवाहानंतर त्यांनी मराठा स्वराज्याच्या निर्मितीला आकार दिला. बालशिक्षण आणि संस्कार. जिजाबाईंनी शिवाजी महाराज यांना लहानपणापासूनच रामायण, महाभारत, भगवद्गीता आणि संतवाणीच्या कथा सांगितल्या. राजगड, तोरणा आणि शिवनेरी येथे राहताना त्यांनी शिवाजी महाराजांना घोडेस्वारी, तलवारबाजी, धनुर्विद्या आणि युद्धनीती शिकवली. स्वराज्याशिवाय जगण्यात अर्थ नाही ही शिकवण त्यांनी शिवाजी महाराजांच्या मनात रुजवली. दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु असले तरी जिजाबाईंचा नैतिक आणि धार्मिक प्रभाव सर्वाधिक होता. त्यांनी शिवाजी महाराजांना हिंदू धर्म, रयतेची सेवा आणि परकीय आक्रमकांविरुद्ध संघर्षाची प्रेरणा दिली. शहाजी भोसले बंगळूरकडे गेल्यानंतर जिजाबाईंनी पुण्याच्या जहागिरीची जबाबदारी सांभाळली. त्यांनी किल्ल्यांची दुरुस्ती, शेतकऱ्यांना प्रोत्साहन आणि मावळ्यांना संघटित करण्याचे कार्य केले. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकल्यानंतर जिजाबाईंनी त्यांना पाठिंबा दिला आणि स्वराज्याच्या विस्ताराला हातभार लावला. अफजलखान वधाच्या वेळी जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या धैर्याला बळ दिले. औरंगजेबाच्या कैदेतून शिवाजी महाराज परतल्यावर जिजाबाईंनी पुन्हा स्वराज्य उभे करण्यासाठी प्रेरणा दिली. जिजाबाईंनी स्वतः प्रशासकीय कामे पाहिली. रयतेच्या तक्रारी ऐकून घेणे, न्याय देणे आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करणे अशी त्यांची कार्य होती. त्यांनी राजगडाला स्वराज्याची राजधानी बनवले आणि राज्याभिषेकाच्या तयारीत महत्त्वाची भूमिका बजावली. जिजाबाईंनी स्त्रियांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले. विधवा विवाह, बालविवाह बंदी आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी त्या आग्रही होत्या. त्यांनी भवानी मातेची उपासना केली आणि शिवाजींना जय भवानी ही घोषणा शिकवली. तुळजापूर येथील भवानी मंदिराची पुनर्बांधणी आणि संतांच्या भेटी घेऊन धार्मिक वातावरण निर्माण केले. त्यांनी मशिदींचेही संरक्षण केले, जे त्यांच्या धर्मनिरपेक्ष दृष्टिकोनाचे उदाहरण आहे. शिवाजी महाराजांचा प्रत्येक निर्णयामागे जिजाबाईंचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन होते. शाहिस्तेखानावरील हल्ला, सुरत लूट किंवा राज्याभिषेक सर्वांमध्ये जिजाबाईंची प्रेरणा होती.
त्यांनी शिवाजी महाराजांना शिस्त, कर्तव्य आणि रयतेच्या कल्याणाची शिकवण दिली. रयतेचा राजा ही संकल्पना जिजाबाईंच्याच संस्कारातून आली. जिजाबाईंचा मृत्यू 17 जून 1674 रोजी पाचाड, रायगडजवळ येथे झाला. राज्याभिषेकाच्या काही दिवस आधी त्यांच्या मृत्यूने शिवाजी महाराज यांना मोठा धक्का बसला. पण जिजाबाईंचे स्वप्न पूर्ण केले. आजही जिजाबाईंना राजमाता म्हणून आदराने स्मरण केले जाते. त्यांचे योगदान स्वराज्याच्या पायाभरणीचे आधारस्तंभ आहे. जिजाबाई या शिवाजी महाराजांच्या यशाच्या छायेतील शक्ती होत्या. त्यांच्या धैर्य, बुद्धिमत्ता आणि मातृप्रेमाने मराठा साम्राज्य घडले. जिजाऊंच्या संस्कारांतून शिवबा घडला ही म्हण खरी ठरते. जिजाबाईंचे योगदान केवळ मराठा इतिहासातच नव्हे, तर भारतीय स्त्रीशक्तीचा प्रेरणास्रोत म्हणून अजरामर आहे.